हॅलो फ्रेंड्स, मी अश्विनी, Ashwini Kitchen Hut या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. सॉफ्ट, स्पॉन्जी आणि खायला अतिशय टेस्टी असा घरच्या घरी रवा केकची रेसिपी तुमच्याबरोबर आज शेअर करणार आहे. साहित्य आणि प्रमाण स्क्रीनवर दिलेलं आहे, त्याप्रमाणे घ्यायचं. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास लाईक करा आणि शेअर करा. सर्वात आधी रवा घेतलेला आहे, थोडा बारीक आहे तरी पण मिक्सरला फिरून घ्यायचा. एक कप रवा आहे. एक कप रव्यासाठी पाव कप साखर घेतलेली आहे. मिक्सरला बारीक करून घ्यायचं. बघू शकता, असं व्यवस्थित बारीक करून घेतलेलं आहे. असं बाऊल घ्यायचा, त्याच्यामध्ये दोन ते तीन चम्मच साजूक तूप घेतलेलं आहे, दोन चम्मच दही आहे, घरचं ताजं दही आहे आणि याला फेटून घ्यायचं. व्यवस्थित फेटायचं, एकत्रित झालं पाहिजे, एकजीव. व्यवस्थित फिरून घ्यायचं. दही आणि तूप आहे ते असं व्यवस्थित एकत्रित झालं पाहिजे. असं जवळपास दोन ते तीन मिनिट असं फिरून घ्यायचं, छान फेटून घ्यायचं ते. बघू शकता या प्रकारे असं बॅटर झालं पाहिजे दही आणि तुपाचं. आता यामध्ये बारीक केलेला रवा आणि पिठी साखर ते टाकलेलं आहे. दोन चम्मच मिल्क पावडर आहे आणि टेस्ट अप्रतिम येते. व्हॅनिला एसेन्स आहे अर्धा चम्मच, ते टाकलं आहे. आणि बेकिंग पावडर आहे एक चम्मच, ते टाकले आहे. बेकिंग सोडा, कारण दही वापरलेले आहे तर त्याला हे करण्यासाठी बेकिंग सोडा वापरायचा. मिक्स करून घेते. सुरुवातीला चम्मचनेच मिक्स करून घ्यायचं एकत्रित. मिक्स केल्यानंतर दूध किती लागणार याचा थोडासा अंदाज येतो. पाव वाट म्हणजे पाव कप म्हणजेच ही अर्धी वाटी असं दूध आहे, तर पूर्ण दूध लागणार आहे. रवा जसं पाण्यामध्ये म्हणजे तो फुलतो, तर आधी त्याला फिरून घ्यायचं, म्हणजे असं फेटून घ्यायचं, म्हणजे आपल्याला कळतं की किती त्याला दूध लागणार आहे.
आणि याने छान फेटून घ्यायचं, मिक्स करून घ्यायचं. एका डायरेक्शनने मिक्स करायचे. पुन्हा मी याच्यामध्ये घट्ट वाटते आहे त्यामुळे पुन्हा दूध टाकते. तेवढं पूर्ण दूध लागणार आहे. पाव कप दुधाला एक कप रव्याला पाव कप दूध म्हणजे अर्धी ही छोटी अर्धी वाटी असं दूध लागलेलं आहे. पूर्ण दूध टाकलं आहे. मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित एकत्रित. रव्याचा केक बनवताना त्याच्यामध्ये जेव्हा आपण मैद्याचा केक बनवतो त्याच्यामध्ये दूध किंवा पाणी कमी लागतं, म्हणजे जेवढं प्रमाण आहे तेवढं. पण रव्यामध्ये थोडंसं जास्त लागतं कारण रवा फुलतो, दुप्पट होतो पाणी त्याच्यामध्ये टाकल्यानंतर. त्यामुळे शक्यतोवर दूध किंवा पाणी थोडंसं जास्त वापरायचं, दोन एक चम्मच जास्त. आणि पाच मिनटं साईडला ठेवलेलं आहे, थोडासा हे होणार, तो फुलणार. तोपर्यंत केक टीनला तूप लावून घेते. असा एक पेपर घेतलेला आहे मी, त्याला कट करून घेतला बटर पेपर आणि व्यवस्थित लावून घ्यायचा, म्हणजे तो त्याचा लगेच तो साईडवरून निघून जेव्हा केक बेक झाल्यानंतर. आणि त्याच्याखाली असं बटर पेपर लावून द्यायचा. थोडंसं तूप असं ग्रीस करायचं, म्हणजे लावून घ्यायचं, थोडंसं असं स्प्रेड करायचं. त्याने केक खालून निघायला इझी होणार, सहज निघेल. पुन्हा एकदा बॅटर असं फेटून घेते. एका डायरेक्शनने बॅटर हे फेटायचं, म्हणजे त्याच्यामध्ये जे बबल्स येतात फुलतो त्याने केक व्यवस्थित. आणि केक टीनमध्ये टाकून देते. असं टॅप करायचा खाली असं, म्हणजे कुठे आतमध्ये हे नाही राहणार, स्प्रेड होणार व्यवस्थित. मीठ टाकलेलं आहे खाली एक अर्धी वाटी, त्याच्यावर एक स्टँड ठेवलेला आहे कढईमध्ये. आणि आधी पाच मिनटं गरम करून घेतलेला आहे प्रीहीट, त्यानंतर केक टीन ठेवलेला आहे. आणि आता हा चाळीस मिनटं परफेक्टली चाळीस मिनटं लागतं त्याला बेक व्हायला. गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आणि चाळीस मिनिटापर्यंत त्याला अजिबात हलवायचं नाही. चाळीस मिनिट पस्तीस तीस ते पस्तीस मिनिटानंतर एक वेळा चेक करून बघायचं झालेलं आहे की नाही. तर बघू शकता सुरी इझिली जाते, म्हणजे परफेक्ट शिजलेला आहे. चाळीस मिनिटाला केक बेक व्हायला म्हणजे शिजायला लागले ते. आणि पूर्ण रूम टेम्परेचरवर येऊ द्यायचा, म्हणजे पूर्ण गार होऊ द्यायचा. त्यानंतर साईडचे असे सुरीच्या साहाय्याने साईडमधून हे करून घ्यायचा सेपरेट. आणि बघू शकता इझिली निघालेला आहे रवा केक. आता हा पेपर आहे, सहज निघते, एक साईडला काढून घ्यायचा असा. बघू शकता छान असं स्पंज आलेलं आहे, मस्त एकदम सुंदर झालेलं आहे. कट करून दाखवते आहे तुम्हाला आतमध्ये. आणि पाहू शकता तुम्ही सॉफ्ट, खायला अतिशय टेस्टी झालेलं आहे. आजची केकची रेसिपी आवडली असेल, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. नवीन असतील दादा ताई ज्यांनी आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि शेजारील बेलचं आयकॉन बटन प्रेस करा. धन्यवाद.